आषाढ महिन्यातील कृष्ण एकादशीला योगिनी अथवा शयनी एकादशी म्हणतात. महाभारत काळातील गोष्ट आहे की एकदा धर्मराज युधिष्ठिर भगवान श्रीकृष्ण यांना म्हणाले, कृपया ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीची कथा सांगा. श्रीकृष्ण म्हणाले, ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीचे नाव योगिनी एकादशी आहे. अलकापुरी नावाच्या नगरात कुबेर राज्य करत होता. ते शिवभक्त होते. त्यांच्याकडे हेममाली नावाचा यक्षसेवक होता. तो पूजेसाठी फुले आणत असे. हेममालीला विशालाक्षी नावाची अतिशय सुंदर पत्नी होती. एके दिवस पत्नीच्या मोहात पडून भोगात पत्नीसह विहार करू लागला आणि वेळेवर फुलं पोहोचवण्यात असमर्थ ठरला. तेव्हा क्रोधित होऊन कुबेर महाराजांनी सैनिकांना हेममालीच्या घरी पाठवले. सैनिकांनी हेममाली फुलं का आणू शकला नाही हे कारण सांगितले. हे सर्व सैनिकांचे बोलणे ऐकून कुबेर आणखीच क्रोधित झाले. कुबेराने हेममालीला कुष्ठ रोगाने पीडित होऊन पत्नीसह पृथ्वी जाण्याचा श्राप दिला. कुबेरच्या श्रापामुळे हेममाली अलकापुरीहून पृथ्वीवर यावे लागले. सर्व त्रास सहन करत तो हिमालयाच्या दिशेने चालू लागला. तो जात असताना मार्कंड ऋषी यांच्या आश्रमात पोहोचला. मार्कंडेय ऋषींनी हेमलीला आणि त्याच्या पत्नीची सर्व दुःखद घटना ऐकून घेतले. ऋषी मार्कंडेय यांनी हेमलीलाच्या दुःखाचे कारण जाणून गेल्यावर योगिनी एकादशी व्रत करण्याचा सल्ला दिला. या व्रतामुळे हेमलीला श्रापमुक्त होऊन पत्नीसह सुखरूप जीवन व्यतीत करू लागला. योगिनी एकादशी सर्व पापातून मुक्ती देणारे एकादशी आहे. या दिवशी व्रत करून दानधर्म करावा, भुकेलेला अन्न खाऊ घालावे. या व्रताने सर्व पापे नष्ट होतात आणि शेवटी.